Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती सोलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात व भव्य दिवस स्वरूपात साजरी करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या श्रींची पूजा पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार सुभाष देशमुख तसंच इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, राजनभाऊ जाधव यांच्यासह महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूजनानंतर मिरवणुकीसमोर बहारदार असा महिलांचा टाळ मृदंगाचा खेळ सादर करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
का हो बाबा?
आपल्या
होय, काय नाव आहे? नाव काय?
गीताताई गवळी.
सांगा द्यायला तर. आवाज कमी आहे बाबा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू.